प्रिय आई बाबा, तुम्ही आम्हाला खूप खूप आवडता. पण मग मध्येच असं काय होतं, तुम्ही आमच्यावर वैतागता आणि आम्ही तुमच्यावर? आपल्याला तर बुवा जाम गोंधळायला होतं. आपण हा गोंधळ कमी करायचा का? मग त्यासाठी हे वाचाच. काही कारणानं तुम्ही निराश झाला असाल तर माझ्याशी बोला, तुम्हाला बरं वाटेल. इतरांनी केलेल्या प्रशंसेपेक्षा तुम्ही केलेल्या प्रशंसेचं मोल मला अधिक वाटतं. दवाखान्यात आजारी असलेल्या तुमच्या मित्राला भेटायला जाल त्यावेळी मला बरोबर घेऊन जा. आरोग्याची काय किंमत असते ते मला कळेल. आमच्यातील मतभेद आम्हालाच मिटू द्या. आमचा प्रत्येक प्रश्न सोडवण्यास तुम्ही नेहमीच कसे रिकामे सापडाल? जेव्हा मी दुष्टासारखा वागतो किंवा कोतेपणानं एखादी कृती करतो तेव्हा ते माझ्या लक्षात आणून द्या. व्यायाम करण्यासाठी मला उत्तेजन द्या. आपल्या या घरात त्यांचं स्वागतच आहे असं माझ्या मित्रांना सुद्धा वाटू द्या. माझ्या खास कार्यक्रमांना हजर राहायला विसरू नका, मग तो खेळ असो अथवा नाटक. मीही मधूनच चिडतो हल्ली, पण त्याचं कारण खरंच तुम्ही नसता. तुमच्या सोयीसाठी मला खोटं बोलायला लावू नका. माझं हे वय त्रासदायक आहे असं मानू नका. नीट समजून घेतलं तर हे वय सुद्धा माझ्याप्रमाणेच तुम्हालाही मजेशीर वाटेल. प्रत्येक वस्तूची जागा ठरलेली असावी, प्रत्येक वस्तू जागेवर असावी असं तुम्हीच म्हणता. मग तुमचा चष्मा, घड्याळ आदी वस्तू शोधावा का लागतात? दुसऱ्यांसमोर मला इतकं नका कुरवाळू. धूम्रपान वाईट असतं असं तुम्हीच म्हणता, मग तुम्ही तरी ते कशाला करता? परोपकार म्हणजे काय? मला परोपकार करायला शिकवा. हुशार मुलं सुद्धा चुका करतात. मीही हुशार आहे, पण परफेक्ट नाही. माझ्याशी ठामपणाने वागा, नाहीतर मला असुरक्षित वाटेल. विसंगत वागू नका, मला गोंधळायला होतं. काटकसरीच्या नावाखाली मला अप्रामाणिक वागायला लावू नका. मुलं म्हणजे मुलगा आणि मुलगी, त्यांच्यात फरक नका ना करू.
माझं सगळं चांगलंच आहे असं नका समजू. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईटच म्हणा. माझ्या दोषांवर पांघरून कशाला घालता? प्रामाणिकपणे कसं जिंकायचं आणि पराजय झालाच तर तो खिलाडूपणानं कसा झेलायचा ते मला शिकवा. टोचून बोलू नका, त्यापेक्षा सरळ काय ते सांगा, म्हणजे मला नीट कळेल. ज्यांना अनेक उत्तरे असू शकतात असेच प्रश्न मला विचारत जा, त्यामुळे मला सर्व बाजूंनी विचार करायची सवय लागेल. मला काही गोष्टी नीट समजाव्यात यासाठी थोडा अधिक वेळ द्याल. तुम्ही माझी आणि माझ्या मित्रांची गंमत करता ते मला आवडतं. माझे मित्र म्हणतात, आमचे आईवडील नाही बुवा एवढी गंमत करत. जरी मी वारंवार बोलून दाखवत नसलो तरी तुम्ही माझ्यासाठी खूप काही करता याची मला नेहमीच जाणीव असते. माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. अगदी ते प्रश्न माझ्या लैंगिक अज्ञानाबद्दलचे असले तरी. माझ्या संपूर्ण टीमचं कौतुक करा, फक्त माझंच नको. कामावर जाताना अधूनमधून मला तुमच्याबरोबर घेऊन जा, म्हणजे मला कळेल तुम्ही काय करता ते. किरकोळ कामासाठी बाहेर पडताना मला सुद्धा बरोबर न्या. जेव्हा जेव्हा मी तुमच्या उपयोगी पडेन तेव्हा तेव्हा त्याची दखल घ्या. आजी म्हणते, पडेल तो वाढेल, मला तुम्ही चालू तर द्या. अधूनमधून माझ्याबरोबर वर्तमानपत्र वाचा आणि बाहेर काय चाललं आहे त्याबद्दल मला समजून सांगा. माझ्यासाठी खास वेळ काढा. आपण कुठेतरी बसू, बोलू, एखादं पुस्तक वाचू, रोप लावू, काहीतरी मिळून करू. माझ्याबरोबर वेळ घालवताना तुम्हाला होणारा आनंद मला पाहू द्या. मला आवडणारे टीव्हीवरचे खास कार्यक्रम माझ्याबरोबर पहा ना कधीतरी. माझ्याशी सर्व विषयांवर बोला, अगदी एड्स सारख्या विषयावरही, कारण मला कितीतरी गोष्टी माहीत नाहीत. माझ्याबद्दल नुसत्याच अपेक्षा करता, पण त्यामागील कारणं कोणती ते तर मला कळू द्या. हे नको करू, ते नको करू असं कितीदा सांगाल, त्यापेक्षा हे कर ते कर असं का नाही सांगत? मला प्रवासाला न्या. वेगवेगळे प्रदेश पाहायला, तेथील लोक कसे आहेत ते समजून घ्यायला मला फार आवडतं.
आपल्या कुटुंबाचा अल्बम माझ्याबरोबर पहा आणि आपल्या नातेवाईकांबद्दल मला माहिती सांगा. अधूनमधून आम्हा छोट्यांची तुम्ही थट्टा केली तर आम्हाला मजाच वाटते. आपला मुद्दा पटवून द्यायला आवाज चढवू नका, मलाही तीच सवय लागेल. आपल्या सगळ्यांनाच आनंद घेता येईल अशी करमणूक काढा ना शोधून. माझं भिणं, घाबरणं किती मूर्खासारखं आहे ते मला सांगू नका. माझी भीती समजून घ्या. काही गोष्टी करण्याचा मी आळस केला तरी तो खपवून घेऊ नका, कारण आळस झटकल्याशिवाय तो जाणार कसा? घर म्हटलं की वादावादी होणारच, पण त्यामुळे आपण एकमेकांचे वैरी थोडेच होतो. घरातली काही कामं आपण सारे मिळून करूया, त्याच्यासाठी एक निश्चित वेळ ठरवूया. मला मूर्ख अथवा अक्कलशून्य म्हणू नका, मला वाईट वाटतं. आल्या गेल्यांशी माझीही थोडक्यात ओळख करून द्या. आरोग्य हाच खरा दागिना असं म्हणता, तो कसा घडवायचा आणि सांभाळायचा ते मला शिकवा. एखाद्या वेळी मला एकटंच राहायला आवडतं, त्यात गैर नका वाटून घेऊ. नियम नकोतच असं मी म्हणतच नाही, नियम असू द्यात, पण तुमच्या लहरीप्रमाणे ते वारंवार बदलत नका जाऊ बुवा. मी एकदा खोटं बोललो तर मला चूळ भरायला लावा, दुसऱ्यांदा खोटं बोललो तर माफी मागायला सांगा, तिसऱ्यांदा खोटं बोललो तर माझ्याशी कट्टीच करा, मला प्रामाणिक बनवा. उगाचच चिडचिड करू नका. तुम्हीच मला सांगता ना, चिडलं की माणूस बाद दिसतो आणि हसलं की छान. माझ्यासाठी माझ्या कुवतीबाहेर असलेलं उद्दिष्ट ठरवू नका. मोठ्यांसमोर कसं वागावं हे तुम्ही मला दाखवून द्या, मग बघा मी त्यांच्याशी कसं वागतो ते. तुम्हाला काही अडचण आली की माझ्यावर ओरडू नका. जितकं कमी रागवाल तितकं आपण एकमेकांना अधिक चांगलं समजून घेऊ शकू. तुम्हाला मी आवडतो आणि माझ्याबद्दल तुम्हाला अभिमान वाटतो असं तुम्ही मला सांगत राहिलात ना तर मला खूप खूप छान वाटतं. मला कधीच तुच्छ लेखू नका, विशेषतः माझ्या मित्रमैत्रिणींसमोर. मला तुमचे नियम समजावताना त्यांचे परिणाम सुद्धा समजावून सांगा. मी कशानेही चिडलो तर माझं मलाच शांत होऊ द्या, त्यानंतर हवं तर सांगा माझं काय बरोबर होतं, काय चुकलं होतं.
तुम्ही मला प्रश्न जरूर विचारा, पण त्या प्रश्नांना मी जी उत्तरं देईन ती तुम्ही नीट ऐकणार ना? आम्हा भावंडांवर सारखंच प्रेम करा. माझ्या चुकांचा पाढा नका वाचू. चूक झाली की शिक्षा करा हवी तर, पण एका चुकीवरून मागच्या चुका काढू नका. मी अमकाच खेळ खेळावा हा आग्रह का? मला सगळ्या खेळांची माहिती द्या, त्यातला मला जो आवडेल तोच मी खेळेन. मला नेहमीच चांगले गुण पडतील असं नाही. कधी कधी नर्वस झाल्यानं माझ्याकडून चुकासुद्धा होऊ शकतात. मी आणि माझे मित्र काय बोलतो ते तुम्ही शांतपणे ऐका. तुमची मतं त्यात घुसडू नका. सदा न कदा नाव ठेवल्यानं काही साध्य होत नाही. उलट होणारी कामही बिघडतात माझी. हे पटतंय ना तुम्हाला? माझ्यावर विश्वास ठेवा, अविश्वास नका दाखवू सारखा सारखा. तुमच्या भारी वस्तूंना मी हात लावला की उगाच धास्तावू नका. त्या कशा हाताळायच्या ते मला शिकवा. उदाहरणार्थ camera, tape recorder, mobile, computer. दिसेल ती वस्तू पटकन खरेदी करण्यापेक्षा बचत करायला शिकवा मला. माझ्या अभ्यासासाठी शांत जागा आणि वेळ नेमून द्या. मग बघा मी कसा अभ्यास करतो ते. तुम्हाला शोभतील असेच कपडे वापरा. तुम्हाला कोणी हसलं तर मला नाही आवडणार. अधूनमधून आळीपाळीने आपण एकमेकांना काहीतरी मोठ्याने वाचून दाखवूया. मोठ्यांनीच स्वयंपाक करावा असा काही नियम आहे का? मला सुद्धा स्वयंपाक करायला शिकवा. मी मिळवलेल्या यशाची व्यवस्थित नोंद ठेवा. मला आणखीन यश मिळवावं वाटेल. माझ्या भावंडांशी अथवा वर्गसोबत्यांशी माझी तुलना करू नका. आम्ही सर्व वेगवेगळे आहोत. आम्हाला व्यक्ती म्हणूनच वागवा. मी टीव्हीवर काय पाहतो त्याकडे लक्ष द्या, कारण काही गोष्टी पाहण्याइतपत मी मोठा झालो नाही. घरची काही अडचण किंवा बाहेरची काही समस्या असेल तर त्याबद्दल तुम्ही मला सांगा. तुम्ही मला काही सांगितलं नाही तर मी परका असल्यासारखं वाटतं मला.
माझ्यावर सारखी पाळत नका ठेवू. तुम्ही पालक आहात, पोलीस थोडेच आहात. घरातल्या लोकांबरोबर बैठे खेळ खेळायला किती मजा येते. दप्तर भरणं, युनिफॉर्मला इस्त्री करणं, बुटाला पॉलिश करणं ही सोपी सोपी कामं माझे मीच करू शकतो. त्यात मदत कशाला? नेहमी नेहमी तुम्हीच का हो आम्हाला शिकवायचं? आमच्याकडून सुद्धा शिका ना कधीतरी. काही विकत घेण्यापूर्वी किमतींची तुलना करायला मला शिकवा. मला निवडीचं स्वातंत्र्य द्या. पुस्तकांची दुकानं, पुस्तक जत्रा या ठिकाणी मला घेऊन चला. चांगली पुस्तकं निवडायला मला शिकायचं आहे. तुम्हाला वाटतो तितका मी लहान नाही हे खरंच, पण मी स्वतःला समजतो तितका मोठा नाही हेही तितकंच खरं. तुम्ही लहान असतानाचे तुमचे अनुभव मला सांगा. तुमच्या झालेल्या चुका, तुमची उडालेली फजिती हे सुद्धा मला तुमच्याकडून ऐकायचंय. आमच्यावर तुम्ही जितकं प्रेम करता तितकंच तुम्ही दोघं परस्परांवरही करता हे पाहताना मला विलक्षण आनंद होतो. माझ्या मित्रांबरोबर मला सिनेमाला जाऊ द्या. तिकीटही आम्हालाच काढू द्या. सिनेमा कसा होता त्याबद्दल नंतर सांगेनच मी. बक्षीस म्हणून शक्यतो मला पुस्तकच द्या. मला वाचनाची गोडी लावा. चांगलं वाग असं मोघम सांगून मी कसं काय चांगला वागेन? चांगलं वागणं म्हणजे काय ते नक्की ठरवून सांगा ना मला. एखादी मणी किंवा मोती पाळू द्या. बघा मी त्यांची कशी चोख काळजी घेत होते. येईल जाईल त्याला माझे फोटो नका दाखवत बसू. मला अवघडल्यासारखं होतं. माझ्या वागण्यानं कधी कधी तुम्ही त्रासून जाता, पण खरं म्हणजे मी मुद्दामच तसा वागतो असं तुम्हाला तरी वाटतं का? योग्य त्या सामाजिक समारंभात मला न्या. माझं बुजणं कमी होईल. माझ्या मित्रांच्या कपड्यांवर अथवा केसांच्या स्टाईलवर जाऊ नका. त्यांच्यात काहीतरी गुण आहेत म्हणून तर त्यांच्याशी माझी दोस्ती. अभ्यासात मी मागं पडलो तर मला शिक्षा करू नका. माझा अभ्यास सुधारण्यासाठी मदत करा. माझ्या प्रश्नाचं उत्तर मला समजेल असंच द्या. आपल्या पूर्वजांबद्दल मला माहिती सांगा. माझा अभिमान वाढेल. मला चांगले शिष्टाचार शिकवा. घरातल्या नावानं मला चार चौघांत हाक मारू नका.
गृहपाठात अडेल तेव्हाच मला मदत करा. मला नियम हवेत, पण ते खूप नकोत. तुझ्या एवढे आम्ही असताना या शब्दांनी बोलायला नका सुरुवात करू. मला तेच तेच ऐकायचा फारच कंटाळा येतो. कारणाशिवाय मला घरी परतायला उशीर होत नाही. मी कधी उशिरा आलो तर त्याबद्दल रागावण्याऐवजी कारण का नाही विचारत? दिवसातून एकदा तरी आपण घरात बसून एकत्र जेवण करूया. माझी चूक झाली तर रागवा जरूर, पण तेव्हाही त्यातून माझ्यावरचं तुमचं प्रेमच व्यक्त होऊ द्या. तुम्ही फक्त दिशा दाखवा, चालायचं काम माझं. टीव्ही बघण्याच्या माझ्या वेळेवर तुम्हीच बंधन घाला. मला दिलेला शब्द पाळा. मला थोर व्यक्तींविषयी माहिती सांगा. पुस्तकासारखं मला तुमचं मन वाचता येत नाही हे ठेवाल ना लक्षात? मी मोठा झालोय खरा, पण तरीही कधी कधी मला जवळ घेतलं तर आवडतं मला. एखाद्या दिवशी तुमची मनस्थिती बरी नसेल तर तसं मला सांगा, म्हणजे त्या दिवशी तुम्ही माझ्यावर ओरडलात तरी मी त्याचं वाईट वाटून घेणार नाही. प्रयत्न वाळूचे कण रगडता तेलही गळे असं तुम्हीच मला सांगता, मग मलाही प्रयत्न करू द्या ना. याही वयात मला थोडेफार पैसे कमावता येतील, तुम्ही मला फक्त प्रोत्साहन द्या. दिवसभरातली माझी कामं काय आहेत याची यादी ठेवलीत तर बरं राहील. ती वाचून मला काय करायचंय ते कळेल आणि माझ्या कामांची तुम्ही परत परत आठवण करून देणंही टळेल. मला माझं म्हणणं शब्दात नीट मांडायला शिकवा. त्यासाठी माझं बोलणं, लिहिणं यांच्याकडं बारकाईनं लक्ष पुरवा. रागाच्या भरात माझ्याबद्दल तुम्हाला जे म्हणायचं नसतं ते म्हणून टाकू नका, नाहीतर माझा उगाचच गैरसमज होईल. सगळीकडे किती विविधता आहे. वेगवेगळे धर्म, संस्कृती आणि वंश यांच्याबद्दल मला माहिती सांगा. माझ्या मित्रमैत्रिणींचीही दखल घ्या. त्यांना आपल्या कौटुंबिक सहलीत, समारंभात सहभागी करून घेऊया.
माझ्या तयारीचा प्रश्नच नाही. तुम्ही माझ्यावर जबाबदारी तर सोपवून पहा. चित्रपट पाहून झाल्यावर त्याच्याबद्दल माझ्याशी चर्चा करा. त्यामुळे एखाद्या गोष्टीचे मूल्यमापन कसे करावे ते मला कळेल. आपण सगळे मिळून काही करायला लागलो ना की इतकं छान वाटतं. सगळे अगदी आपल्या जवळचे वाटतात. माझ्या मित्रमंडळींपुढे माझ्या चुका सुधारू नका. मी एकटाच असताना माझं काय काय चुकलं ते सांगा. माझी स्वप्न पुरी करायला मला उत्तेजन द्या, स्वप्नांपेक्षा ती वेगळी असली तरी. मी गोळा करतो त्या वस्तूंच्या खजिन्याला हसू नका. तो नीट वाढवण्यासाठी मला मदत करा. तुमचं माझ्यावरचं प्रेम व्यक्त करण्याचा सर्वात छान मार्ग सांगू? मी जे सांगेन ते लक्षपूर्वक ऐकणं. माझी चूक झाली तर मी तुमची क्षमा मागेनच, पण समजा तुमची चूक झाली तर तुम्ही सुद्धा सॉरी म्हणायला काय हरकत आहे? स्पर्धेत भाग घ्या असे म्हणता, पण स्पर्धा कशी करायची हे न सांगताच. मला जात सांगायला अथवा लिहायला लावू नका. माझा तिच्यावर विश्वास नाही. उन्हाळ्यात मला खूप झोपू देऊ नका. झोपेमुळे खूप गोष्टी करायच्या राहून जातील माझ्या. आम्हाला आपल्या राष्ट्रगीताचा अर्थ समजावून सांगा व राष्ट्रगीत नीट म्हणायला शिकवा. प्रत्येक खेपेला मी मागेन ते दिलंच पाहिजे असं काही नाही. भारतीय असण्यातली वैशिष्ट्य मला सांगा. मला चांगला भारतीय होण्यास मदत करा.